नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. बातमी तसं बघितलं तर जुनी आहे, म्हणजे आता दहा मे ला शस्त्रसंधी झाली आणि त्याच्यानंतरच्या ज्या काही घडामोडी पाकिस्तानात घडल्या त्याच्यावरती मी आज का बोलते आहे? आज बोलते याचं कारण अन्य विषय महत्वाचे होते आणि दुसरं असं की हा विषयाचा हा जो एक वेगळा पैलू आहे तो पैलू कुठेही माझ्या ऐकिवात आला नाही आणि म्हणून याच्यावरती मी व्हिडिओ करायचं ठरवलं. ऑपरेशन सिंदूर मध्ये पाकिस्तानचा सपशेल पराभव झाला आणि हे केवळ भारतीय सैन्य सांगतंय असं नाहीये, तर परदेशी जे टॉम कूपर सारखे किंवा अन्य सुद्धा आहेत यांच्यासारखे जे तज्ज्ञ आहेत ते देखील आज सांगतायत की पाकिस्तानचा पूर्ण पराभव झाला. पराभव झाला असं हे का म्हणतात? भारतीय सैन्य असेल किंवा हे परकीय तज्ज्ञ ते का म्हणतात? कारण ते असं म्हणतात की तुम्हाला जर का तुमची विमानं उडवता येत नसतील आणि तुम्ही जर का अडकून पडला असाल तर हा भारताचा निर्विवाद विजय आहे. म्हणजे तुमची संपूर्ण सुरक्षा यंत्रणा जी आहे, डिफेन्स, एअर डिफेन्स कोलमडून पडलेला आहे, तुमची विमानं जिथल्या तिथे आहेत, काही नष्ट झालेली आहेत. या अवस्थेमध्ये यालाच निर्णायक विजय म्हणतात असं परदेशी तज्ज्ञ सुद्धा सांगतायत. आणि तसं असलं तरी सुद्धा आपण पाकिस्तानात बघितलं की विजयोत्सव साजरा केला गेला, विजयोत्सव साजरा केला गेला, त्यांच्या रस्त्या रस्त्यामधून नागरिकांनी उत्स्फूर्त मिरवणुका काढल्या आणि मग मोठे क्रिकेटर्स आणि इतर लोक त्याच्यामध्ये सामील झाले. त्यांचे पंतप्रधान हे <laughs> कुठल्या तरी रणगाड्यावरती चढून म्हणे त्यांनी दाखवून दिलं. म्हणजे मागचं सगळं जे आहे ते असं म्हणतात की ते स्टेज मॅनेज म्हणजे एखादं व्यासपीठ उभारावं तशा पद्धतीने ती पार्श्वभूमी तयार केली होती आणि मग त्यांनी असं असं ते करून दाखवलं सगळं की आपणच जिंकलो, पाकिस्तान जिंकलेला आहे. तेव्हा इथे सगळेजण बुचकळ्यात पडलेले होते की इतका मोठा दारुण पराभव झाला तरी हा पाकिस्तान आपण जिंकलो असं का म्हणतो? आणि मी विचार करत होते की ही काय मानसिकता आहे, कशामधून हे सगळं तयार होतं, हे असं का वाटतं यांना की आपण जिंकलेले आहोत म्हणून. आणि तसा विचार करता करता माझ्या लक्षात आलं, अं, मी बऱ्याच वर्षांपूर्वी म्हणजे मी जे माझं पुस्तक लिहिलं इस्लामी दहशतवादावरती, तेव्हा एक पुस्तक वाचलेलं होतं कुराणिक कॉन्सेप्ट ऑफ वॉर म्हणून. आणि हे ब्रिगेडियर एस के मलिक म्हणून एक पाकिस्तानी ब्रिगेडियर आहेत, त्यांनी लिहिलेलं पुस्तक आहे. हे पुस्तक काही असं तसं पुस्तक नाहीये मित्रांनो, साधं सुधं.
ते पुस्तक पाठ्यक्रमामध्ये लावलं गेलेलं होतं. पाकिस्तानचा सोल्जर, सैनिक जेव्हा घडवला जातो त्यावेळेला आपण काय प्रकारची लढाई लढतोय ह्याची कल्पना त्याच्या मेंदूमध्ये स्पष्ट व्हावी म्हणून हे पुस्तक पाठ्यक्रम म्हणून लावलं गेलेलं होतं त्यांच्या अभ्यासक्रमामध्ये. आणि त्याला प्रस्तावना लिहिलेली आहे ती जनरल झियानने लिहिलेली आहे. तेव्हा तुम्हाला कुठे मिळालं तर हे पुस्तक जरूर वाचा. तर या पुस्तकामध्ये त्यांनी असं लिहिलेलं होतं की कुराणिक कॉन्सेप्ट ऑफ वॉर म्हणजे काय आहे. एवढं मोठं पुस्तक आहे, दोन अडीचशे पानाचं, ते काय दोन चार ओळीमध्ये सांगण्यासारखं नाहीये, परंतु काही गोष्टी आहेत महत्वाच्या, त्या तुम्हाला उद्धृत करून सांगते आहे तिकडच्या. त्याच्यात त्यांनी असं म्हटलेलं आहे की कुराणाचा कॉन्सेप्ट जो आहे युद्धाचा, तो का श्रेष्ठ आहे, कारण कुठलेही रक्तपात न घडवता तुम्हाला विजय मिळवता येतो आणि म्हणून हा विजय जो आहे तो अतिशय महत्वाचा असतो. आता कुठलाही रक्तपात न घडवता तुम्हाला विजय कसा मिळू शकतो, तर तुम्ही तुमच्या शत्रूच्या मनामध्ये धडकी भरली पाहिजे, असं तुमचं वर्तन पाहिजे. ती धडकी अशा पद्धतीने भरली पाहिजे, जीवाच्या आकांतानी समोरचा माणूस जो आहे तो गर्भगळीत झाला पाहिजे आणि तो शरण आला पाहिजे. तो एकदा शरण आला की तुम्हाला पुढे युद्ध करायची गरज राहत नाही आणि तशी गरज जर का राहिली नाही तर मग रक्तपाता विनाशिवाय तुम्ही अं, युद्ध जिंकू शकता. असं हा कुराणाचा कॉन्सेप्ट आहे, असं ब्रिगेडियर एस के मलिक यांनी त्या पुस्तकामध्ये लिहिलेलं आहे. तेव्हा हा कुराणिक कॉन्सेप्ट ऑफ वॉर जो आहे तो अतिशय महत्वाचा आहे, लक्षात घ्या. आपण नेहमी सगळेजण म्हणतो की ते सात ऑक्टोबरला हमासचे सैनिक आत गेले आणि त्यांनी अत्यंतिक अनन्वित छळ केला इस्रायली नागरिकांचा त्यावेळेला. मग त्याच्यामध्ये वृद्ध कोणी आहे का बघितलं नाही, महिला बघितलं नाही, लहान मुलं बघितली नाहीत. हे सगळं ते का करतात? ते अशा पद्धतीची कृत्य अशासाठी करतात की तुमच्यावर जरब बसावी. बघा, लढू नका, ह्या सैन्याशी लढू नका, तुम्हाला तुमच्या पण कपाळावरती हे हा छळ लिहिलेला आहे. तुम्हाला जर का छळ करून घ्यायचा असेल तर जा, अन्यथा शरण या. शरण या तरच तुम जो शरण येईल त्याच्याबरोबर शांतता असते, जो शरण येत नाही त्याच्या बरोबर युद्ध असतं. हा कॉन्सेप्ट आहे त्याच्यामधला. आणि म्हणून जोपर्यंत हा सगळा एक एक्झाम्पलरी म्हणतो ना आपण, उदाहरण म्हणून बघितलंस काय झालं संभाजी महाराजांना, काय केलं बघितलंस, तुमच्या छातीत आज सुद्धा धडकी भरली पाहिजे. आणि ती धडकी एकदा भरली तुमच्या उरामध्ये की मग तुम्ही समोरचा तुम्हाला सांगेल तसं आपसूक वागत जाता.
आता सुद्धा पहलगाम हल्ल्यामध्ये काय झालं तुम्हाला आठवत असेल, त्या स्त्रिया ज्या आहेत त्या वर्णन करून जेव्हा सांगतायत तेव्हा त्यांनी काय सांगितलं की आम्ही हिजाब घातला, आम्ही त्यांना सांगितलं की मारू नका, ह्या लोकांना मारू नका, ज्यांना कलमा येतो त्यांनी कलमा वाचून दाखवला, म्हणजे पाठ केलेला होता तो वाचून म्हणून दाखवला, पण तरी सुद्धा त्यांची सरते शेवटीची जी पॅन्टी उतरवून तुमची ओळख पटवण्याची जी त्यांची पद्धत आहे ती पद्धत त्यांनी सोडली नाही. आणि जो हिंदू होता त्याला गोळ्या पण कशा लागल्या तुम्ही बघितले असतील, जे फोटो असतील किंवा व्हिडिओ असतील, तेव्हा तुमच्या मनामध्ये जरब बसावी, दहशत निर्माण व्हावी. कारण एकदा तुमच्या मनात दहशत निर्माण झाली तर तुम्ही सरेंडर व्हाल, नाही तर होणार नाही. तुम्ही सरेंडर कशासाठी व्हायचं आहे? कारण दारुल इस्लाम स्थापित करायचं आहे, इस्लामचं राज्य पृथ्वीवरती आणायचं तर तुम्हाला शत्रूचा पाडाव केला पाहिजे. शत्रूचा पाडाव कसा होतो? तुम्ही काय इतक्या करोड लोकांना मारून टाकणार आहात का? त्यांना मारून नाही टाकणार आहात तुम्ही. तुम्ही त्यांच्या मनामध्ये दहशत निर्माण करा, धडकी भरली पाहिजे त्यांना, की मग ते तुम्ही म्हणाल तसं करायला तयार होतील. हे त्यांना शिकवलं जातं. हे एस के मलिक यांचं पुस्तकामध्ये लिहिलेलं आहे. हा कुराणिक कॉन्सेप्ट आहे की नाही ह्याच्यावरती मी अधिकारवाणीनी बोलणार नाही, कारण मी कुराण वाचलेलं नाही आणि त्या आयता ज्या काय असतील त्याचा अर्थ मला समजणं ही कठीण गोष्ट आहे. पण जे पुस्तक हे पाठ्यक्रमामध्ये लावलं जातं आणि त्यानुसार पाकिस्तानी सैनिकाची मानसिक जडणघडण केली जाते, ते पुस्तक माझ्यासाठी महत्वाचं आहे. कारण माझा सामना हा कुराणाशी होत नाही, माझा सामना हा एस के मलिक यांच्या या पुस्तकाशी होतो. कारण त्यांच्या शिकवणीनुसार घडवला गेलेला जो पाकिस्तानी सैनिक आहे तो पाकिस्तानी सैनिक तुमच्या माझ्यासमोर उभा आहे आणि तो त्याचं शस्त्र पुढे करतो, आपल्याला मारायची धमकी देतो आणि त्याची अपेक्षा काय तर आपण शरण जावं. मोदींनी शरण जावं, माफी मागो. आठवतंय तुम्हाला कसली कसली माफी मागायला सांगत होते ते आतापर्यंत झाली आहे का? दोन हजार दोन पासून दोन हजार पंचवीस आलं तरी त्यांचा माफी मागोचा जाहीरनामा तयार आहे, अजून तो मागे घेतलेला नाहीये, तोंडाने बोलत नसतील, लक्षात ठेवा. तेव्हा ही मानसिकता काय ती लक्षात घ्या. तुम्ही मोठा ऑपरेशन सिंदूर केलं आणि त्यांचे सगळे तुम्ही कॉलरी टाईट केल्यात काय, तर आम्ही अकरा एअरबेसेस उडवले, त्यांची विमानं नष्ट झाली, त्यांचं काय ते किराणा टेकडीवरती आम्ही असे हल्ले केले, त्याचा प्रवेशद्वार आणि बाहेर पडण्याचे सगळे मार्ग कोसळवून टाकले, अमुक केलं तमुक केलं, प्रत्यक्ष अमेरिका सुद्धा हादरली, चीन हादरला, त्यांची विमानं पाडली, आमचं एकही विमान पाडलं नाही, त्यांचा एकही हल्ला जो आहे मिसाईल तो भारताच्या भूमीवर पडू शकला नाही, ते सगळे आम्ही नष्ट केले. हे सगळं तुम्ही बोलताय.
तुमच्यासाठी हा विजय आहे, तुमच्यासाठी विजय आहे, कारण तुमची विजयाची कल्पना वेगळी आहे, तुमची म्हणजे विजयाची डेफिनेशन, व्याख्या वेगळी आहे. पाकिस्तानचं तसं नाहीये. पाकिस्तानची विजयाची कल्पना जी आहे ती ब्रिगेडियर एस के मलिकनी लिहून ठेवलेली आहे. त्यांच्या दृष्टिकोनातून काय तुम्ही सगळा गोंधळ घातलाच हो, हा सगळा, हा ठीक आहे, काय एवढी मोठी काय गोष्ट झाली आहे, आलं का पाकिस्तानी सैन्य शरण गेलं का तुम्हाला? नाही ना गेलं शरण. त्यांनी असं म्हटलं का की आम्ही सगळं तुमचं, म्हणजे तिथे जसं अं, ते लोक गुडघ्यावरती वाकून की बाबा नको मारू नकोस मला, मी तुझं सगळं ऐकतो, जसे ते चिश्तीचा दर्गा आहे आणि तो, तो जो कोण होता त्यांनी दोन अडीच लाख लोकांना पाण्याविना ठेवलं त्या काळामध्ये, काहीतरी पाच दिवस सात दिवस काहीतरी, मग ते सगळे शरण आले ना आणि ते धर्मांतर करायला तयार झाले. याला विजय म्हणतात त्यांच्यासाठी, आपल्यासाठी नाही. त्या असं आपण काही केलं का त्यांना की ज्या धर माझे पाय धर आणि कर धर्मांतर तुझं काय, अशी जो धमकी देईल आणि ती प्रत्यक्षात आणेल तेव्हा त्यांचा पराजय झाला असं ते मान्य करतील. आणि एक लक्षात ठेवा, ते अशा पद्धतीने शरणागती पत्करत नाहीत. ते एक वेळ मरण पत्करतील पण ते शरण येणार नाहीत, कारण धर्मासाठी लढताना, जिहाद करत असताना मरण आलं तर ते सर्वात मोठा विजय आहे त्यांचा, हा लक्षात घ्या. त्यामुळे ज्याला मरण घाबरवू शकत नाही त्याला कुठलीही जरब बसू शकत नाही, त्याच्यावरती कुठचीही दहशत चालत नसते, ही मानसिकता आहे. आणि म्हणून जर दहशतच चालली नाही तर तुमचा विजय कुठून झाला? भारत हरलेला आहे त्यांच्या दृष्टीने. म्हणजे एस के मलिक यांच्या पुस्तकानुसार भारत हरलेला आहे आणि पाकिस्तान जिंकलेला आहे. तेव्हा हे लॉजिक आहे, ते लॉजिक समजून घ्या. आपण त्यांची भले टर उडवतो, त्यांचा कोण तो क्रिकेटर तिथे गेला म्हणे आणि अनेक कोण राजकारणी गेले, सगळे कोण सैन्य अधिकारी गेले, ते जाऊन त्या तुमच्या भावलपूरच्या त्या अंत्ययात्रेमध्ये सामील झाले, त्यांनी सॅल्यूट केला. का केला सॅल्यूट? कारण त्यांनी मरण पत्करलं पण ते शरण गेले नाही, लक्षात घ्या. आणि म्हणून त्याला सॅल्यूट देणं हे त्यांचं कर्तव्य ठरतं. असो, हा एक विषय होता आणि तो तुमच्याशी बोलायचा ठरवला. आज रविवारचा दिवस आहे, इतरही विषय आहेत खरे, परंतु ते मागे ठेवले कारण ही महत्वाची गोष्ट वाटली मला, कारण आपले एक लक्षात घ्या की तुम्हाला तुमचा शत्रू कळला नाही ना, त्याचं अंतरंग, त्याचा मेंदू कसा चालतो हे जो तुम्हाला कळणार नाही तोपर्यंत तुम्ही त्याला कशामध्ये दुःख वाटतं, पराजय वाटतो, काय त्या तो कसा पत्करतो, ही एक मानसिकता घडवली गेलेली आहे आणि ती मानसिकता जोवर आपल्याला समजत नाही तोवर ते अंतरंग आपल्याला समजू शकणार नाही. आणि आपण असंच आश्चर्य करत राहू आयुष्यभर की अरे हे असं एवढं झालं तरी हे असे का म्हणतात, असं झालं तरी का म्हणतात. हा प्रश्न आपला तोपर्यंत संपणार नाही जोपर्यंत आपल्याला ते काय म्हणतात त्यांच्या दृष्टिकोनातून जीवनाचा विचार करा, मग तुम्हाला एक एक कोडी समजत जातील. धन्यवाद. हा व्हिडिओ आवडला तर लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सहकार्य असंच चालू राहू द्या. नमस्कार.